नमस्कार मित्रांनो, शक्तिपीठ एक्सप्रेसवे म्हणजे नागपूर गोवा ग्रीनफील्ड महामार्ग या महामार्गाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शक्तिपीठ एक्सप्रेसवे म्हणजे नागपूर गोवा महामार्ग या महामार्गाविषयी अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे, नवीन बातमी आलेली आहे आणि या महामार्गाच्या कामामध्ये एक महत्त्वाचा आणि मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. तर काय आहे सविस्तर बातमी, याची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. शक्तिपीठ एक्सप्रेसवे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गात मोठा अडथळा, प्रकल्प रखडणार की काय याची संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. शक्तिपीठ एक्सप्रेसवे राज्य शासनाने महत्त्वाचे रस्ते प्रकल्प हाती घेतलेले आहेत. त्यात मुंबई कोस्टल रोड, नागपूर गोवा शक्तिपीठ हायवे अशा मोठ्या प्रकल्पांचा समावेश आहे. मात्र 13 जिल्ह्यामधून जाणाऱ्या नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गामध्ये मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. सध्या जमीन अधिग्रहणाच्या कामासाठी सर्वे करण्यात येत आहे. सरकारच्या या महत्त्वाकांक्षी प्रकल्पासाठी नक्की कोणता अडथळा आलेला आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. नागपूर ते गोवा या नव्या 800 किलोमीटरच्या शक्तिपीठ महामार्गासाठी सर्वेक्षण सुरू आहे. मात्र कोल्हापूर जिल्ह्यातून या महामार्गाला विरोध वाढत असल्याचे दिसत आहे. प्रस्तावित महामार्गात जमिनी जाणाऱ्या कागल तालुक्यातील शेतकऱ्यांमधून शक्तिपीठ एक्सप्रेसवे हा विरोध होत असून तालुक्यातले शेतकरी आता एकवटलेले आहे. शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या माध्यमातून त्यांनी आपला लढा सुरू केलेला आहे. काय आहे शेतकऱ्यांचे म्हणणे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊ. येथील शेतकऱ्यांनी दिनांक 26 फेब्रुवारी रोजी जिल्हा प्रशासनाला निवेदन देत महामार्गासाठी सुरू असणारा सर्वे तात्काळ बंद करण्याची मागणी केलेली आहे. नव्या शक्तिपीठ महामार्गामुळे अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. शिवाय राज्य आणि राष्ट्रीय महामार्ग असताना नव्या महामार्गाची गरज काय असा सवाल या संतप्त शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे. 21 तासाचा प्रवास 11 तासांवर येणार. MSRDCने शक्तिपीठ महामार्गाची अलाइनमेंट म्हणजे संरेखन अखेर निश्चित केलेले आहे. या अलाइनमेंटनुसार शक्तिपीठ नागपूर गोवा शक्तिपीठ एक्सप्रेसवे मार्ग आता 760 किलोमीटरऐवजी 805 किलोमीटर लांबीचा असणार आहे. या मार्गाचे एक प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे नागपूर ते गोवा हा सस्थितीतला 21 तासाचा प्रवास साधारणतः निव्वळ 11 तासांवर येणार आहे. या जिल्ह्यांमधून जाणार मार्ग शक्तिपीठ एक्सप्रेसवे. दरम्यान शक्तिपीठ एक्सप्रेसवे महाराष्ट्रातील वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर व सिंधुदुर्ग या 12 जिल्ह्यातून जाणार आहे. पुढे कोकण द्रुतगती महामार्गास गोवा महाराष्ट्र सरहद्दीवर जोडण्यात येणार आहे.
तर ही होती मित्रांनो शक्तिपीठ महामार्ग म्हणजे नागपूर गोवा महामार्गाविषयी महत्त्वाची अपडेट. या अगोदरसुद्धा मित्रांनो आपण या एक्सप्रेसवेचे बरेचसे व्हिडिओ बघितलेले आहे. आपणापैकी जर कोणी बघितलेले नसेल तर वर आय बटनवर लिंक दिलेली आहे, तसेच डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक दिलेली आहे. तर शक्तिपीठ महामार्ग नागपूर गोवा एक्सप्रेसवे अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपणाला ही माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन अपडेटसह, नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.